नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आता आपण एक मस्त डिश करतोय, ती म्हणजे कोकणातली डिश आहे, लाल भोपळ्याचे बोंडे. तर लाल भोपळ्याचे मी बोंडे करण्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते तुम्हाला सांगते. लाल भोपळ्याची बोंड करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण लाल भोपळा घ्यायचा आहे. हा मी त्याची पाट काढून उकडून घेतलेला आहे. गव्हाचं पीठ आहे, ओलं खोबरं आहे, गूळ आहे आणि वेलची पावडर आहे. उकडलेला लाल भोपळा छान थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये गव्हाचं पीठ, मीठ आणि थोडं तूप घालून ही अशी कणिक मळून ठेवलेली आहे. आता आपण जे बोंडं करणार त्याचा तुम्ही शेप काही करू शकता. आता मी संकष्टी स्पेशल करते, त्यामुळं मी ह्याचा आकार मोदकाचा करणार आहे. तुम्ही गोल करू शकता, दिंड्याप्रमाणे करू शकता, पॅटीसप्रमाणे करू शकता, वेगवेगळी बोंडं करू शकता. आता त्या बोंडामध्ये भरायचं सारण कसं करायचं ते आपण कृतीने बघूया. पॅनमध्ये सगळ्यात प्रथम आपण ओलं खोबरं घालतोय, त्याचबरोबर गूळ घालतोय. ह्याचं सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि गूळ आणि आपलं ओलं खोबरं छान भाजलं पाहिजे. गॅस फ्लेम कमी ठेवायची, त्यामध्ये थोडी वेलची पावडर टाकायची, त्याचबरोबर चवीनुसार किंचित मीठ टाकायचे, कारण छान सारणाला टेस्ट यायला पाहिजे. गोड पदार्थामध्ये थोडं मीठ घातलं की त्या गोड पदार्थाची चव खूप छान लागते. आता हे आपण छान सारण बनवून घेणार आहोत. आपलं असं छान सारण तयार झालेलं आहे आणि असं आता हे सारण गोळा व्हायला लागलेलं आहे. तर आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता आपण हे एका डिशमध्ये गार करायला ठेवूया. अशी छान आपण मळलेल्या पिठाची पारी करून घ्यायची आणि सुंदर असे मोदक तयार करून घ्यायचे. गॅसवर मी तेल तापत ठेवलेले आहे. आता मोदक करते आणि ते तळून घ्यायचे. आपलं तेल छान तापलेलं आहे. मोदक सोडताना पहिल्यांदा तेल थोडीशी गॅसची फ्लेम मोठी करायची आणि मोदक सोडून झाले की मग फ्लेम बारीक करायची, म्हणजे मोदक छान खरपूस भाजले जातात. आता हे जे आपण बोंड करतोय ह्याचा शेप मी हा मोदकाचा केल्यामुळं मी मोदक म्हणते. आपण वेगवेगळ्या प्रकारचे शेप करू शकता.